शेतकरी मित्रांनो नमस्कार. पावसाळ्यात ऊसाची कांडी लावण करत असताना नेमकी आपल्याला काय काळजी घ्यायला पाहिजे या संदर्भात हा व्हिडिओ फारच महत्त्वाचा आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळेला असं होतं की आपण ऊसाची कांडी लावण तर करतोय, अचानक कामगार लोक येतात आणि कांडीखाली कुठलंही रासायनिक खत न टाकता आपण लावण करतो आणि आपल्याला असं वाटतं की वरून खत टाकलं तरीसुद्धा काम भागेल. पण यात शेतकरी बंधूंनो एक शक्यता लक्षात घ्या, ज्या वेळेला तुम्ही कांडीखाली रासायनिक खतांचा डोस देता त्यावेळेला त्या कांडीखाली उष्णता तयार होते आणि ही उष्णता तयार झाल्यामुळे जरी वरून पाऊस पडत असला तरीसुद्धा त्या ऊसाची उगवण जास्तीत जास्त होते. आता हेच आपण उलटं करून बघूया. आपण कांडी लावण बिगर लागवड टाकता केली. आता लागवड कुठली टाकायची तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे DAP. एकरी 2 DAP पडलेच पाहिजेत, 1 पोटॅश, गंधक 10 किलो आणि सिलिकॉनची एखादी 50 किलोची बॅग. हा जर आपल्या शेतामध्ये हुमणीची शक्यता असेल तर मात्र आपण कंपल्सरी त्याच्यामध्ये हुमणीला अटकाव करणारं या खतामध्येच मिक्स करून रिजंट किंवा फर्टेरा नावाचं घटक असणारा गोळीमध्ये आपल्याला खत मिळतं, ते आपण याच्यातच मिक्स करून टाकायला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय, आपण याच्याबरोबर उलटं बघतोय. समजा आपण कांडीखाली खत नाहीच टाकलं आणि हेच सगळं खत किंवा ह्याच्यापेक्षा भारी खत आपण जमिनीच्या वर टाकलं, किती दिवसानंतर, लावण केल्यानंतर 2, 3, 4 दिवसानंतर. यात तुमचा तोटा लक्षात घ्या काय आहे. जे काही तुम्ही खताची पोती आणणार त्या खताच्या पोत्यापैकी 50% खत तुमचं वाया जाणार. का वाया जाणार ते लक्षात घ्या. एक तर वरून पाऊस चालू असतोय, नसेल तर तुम्ही पाणी पाजता, त्यावेळेला हे तुमच्या खताचा अर्क निघून दुसऱ्याच्या शेतात जातो. आता तुम्हाला असं वाटेल की हे नाही नाही माझ्याच शेतात मिळणार आहे. लक्षात घ्या, हवेतसुद्धा ज्यावेळेला आपण खत टाकतो त्यावेळेला 30 ते 40% भाग हा जरी पाऊस पडत असला तरीसुद्धा उडून हा जातोच. हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं रान काळा असो अगर तांबडा असो, ज्या ज्या वेळेला पावसाळ्यामध्ये तुम्ही लावण करताय त्या त्या वेळेला तुम्हाला आपण अख्खा ऊस तोडलेला असतोय. लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, ज्या वेळेला ह्या दोन डोळ्याचे, एका डोळ्याची, तीन डोळ्याची आपण टिपरी करतो त्यावेळेला हा ऊस तुटल्यामुळं तिथं जी हवेची पोकळी निर्माण होते ती हवेची पोकळी कशाने ना कशाने भरून निघणं गरजेचं असतं. त्याकरता आपण ज्यावेळेला कांडी जमिनीवर टाकतो त्यावेळेला त्या कांडीवरती आपण माती लावतो आणि माती लावल्यानंतर त्याला पाणी हे कंपल्सरी दिलंच पाहिजे, भले पाऊस वरून पडत असला तरीसुद्धा. का ते तुम्ही लक्षात घ्या. ही हवेची पोकळी भरून काढायला आपलं जे उबळ पाणी असतं ते फार महत्त्वाचं असतं. तुम्ही ठिबकद्वारे पाणी पाजू शकता, परंतु ठिबकपेक्षा जेवढं पाट पाणी द्याल तेवढा तुमच्या उगवण क्षमता जास्त व्हायला मदत होईल. ठिबकची गरज जास्त कधी आहे, जर तुम्ही रोप लावण करत असाल तरच. दुसरा मुद्दा शेतकरी बंधूंनो काय, आपण कांडी लावली, एक पाणी पाजलं, शक्यतो दोन पाणी गरजेचीच आहेत, ते पण सलग, म्हणजे पहिलं पाणी पाजलं की लगेच दुसरं पाणी, त्याला आंबवणी असं म्हटलं जातं. आणि तिसरं पाणी मात्र आपण लांबवायचं असतं, त्याला चिंबवणी असं म्हटलं जातं. चिंबवणी म्हणजे रान चिंबल्यानंतर. हां ठीक आहे, जर पाऊस चालू असेल, रान चिंबलंच नाही तर अशा वेळेला किंवा सरासरी प्रत्येकच वेळेला एक अगर दोन पाणी पाजलं की कंपल्सरी आपण त्या ऊसाला आळवणी ही घालायचीच. आळवणी घालत असताना नेमकं काय करायचं, ऑलरेडी यूट्यूबवरती ऊर्जा इंडस्ट्रीज असं नाव सर्च करा, व्हिडिओ आहेतच. पण जर आपल्याला लोकल कृषी सेवा केंद्रातून घ्यायचं असेल तर तुम्ही ह्युमिक ॲसिड ते गरम पाण्यामध्ये करायचं वगैरे ते ऑलरेडी व्हिडिओमध्ये आहे. तुम्ही ऊर्जा इंडस्ट्रीज लावण असं सर्च करा, त्याच्यावरती तुम्हाला माहिती येईलच. ह्युमिक ॲसिडसोबत तुम्हाला समुद्रातलं शेवाळ की जे सीवीड म्हणजे समुद्री शेवाळ म्हणून येतं तेही घातलंच पाहिजे. त्याच्यासोबतमध्ये तुम्हाला एखादं कीटकनाशक किंवा बुरशीनाशक तुम्ही द्या. जर तुम्ही लोकलमधून जी औषधं काही घेणार असाल त्याला तुमचे जर 1000, 1500, 1600 जाणार असतील तर बेस्ट वे आहे आमचं ऊर्जा तंत्रज्ञान. आमचं एकरी 2850 रुपयाची जी आळवणी असते त्याच्यामध्ये आम्ही गॅरंटी देतो, वॉरंटी नाही गॅरंटी, की तुमचा कोंब निघताना अंगठ्यासारखा जाडच निघणार.
किंवा जरी ऑलरेडी तुमची लावण उगवून यायच्या स्टेजला असेल किंवा उगवून जरी आली असेल तरीसुद्धा तो कोंब अंगठ्यासारखा जाड करणं, पांढऱ्या मुळ्या एक बोट जरी आपण बोटाचं पेर जरी जमिनीत घातलं तरी सगळ्या शेतात एक 15 ते 20 दिवसात दिसणं, ह्या सगळ्या गॅरंटेड काम, नवीन पानं येणारी एकदम चांगली येणं, म्हणजे कुळवायच्या आधीच पान 4 बोट रुंदी करणं हा आमचा उद्देश असतो. असं जर 2 वेळेला आळवणी बसलं तर आपलं पान कुळवण्यापूर्वीच म्हणजे 4-4.5 महिन्यापूर्वीच 4 बोट रुंदीचं करायचं हा आमचा उद्देश असतो. आमच्या पद्धतीत जर आपण केलात तर 1.5 महिन्यानंतरच डायरेक्ट परत तुम्हाला खतांचा डोस द्यायचा आहे. तो सुद्धा फक्त एकरी जर आपण आळवणी ऊर्जा इंडस्ट्रीची घेणार असाल तर एकरी फक्त 1 युरिया आणि 1 magneshium sulphate म्हणजे 850 रुपयाचं लोकल कृषी सेवा केंद्रातून खत आणि आमची परत एकदा 2850 रुपयाची आळवणी. ह्याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो तुमचे साईडला जे फुटवे येतात ते सुद्धा अंगठ्यासारखे जाडच होणार आहेत. बऱ्याच वेळेला शेतकरी बंधूंना ह्या आळवणी वगैरे हे करण्यापेक्षा त्यांना डायरेक्ट लागवड टाकणं आवडतं, परंतु लागवड टाकत असताना सुद्धा नेमका कुठला टाकायचा हे याच्यासाठी सुद्धा ऑलरेडी ऊर्जा इंडस्ट्रीज या यूट्यूबवरती जाऊन पहा. जर आळवणी घ्यायची नसेल, तुम्ही लागवड टाकणार असाल तर तसं करू शकता, परंतु उत्पादन खर्च कमी करायचा उद्देशानं जे मार्ग आम्ही दाखवतोय त्या पद्धतीनं तुम्ही जर केलात तर ऊसाचा उत्पादन खर्च तुम्हाला नक्कीच कमी येईल. हे बघा शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर ह्या गोष्टी नाही केल्यात तर 3-3 महिने जरी ऊसाला झाले तरीसुद्धा तुम्ही ऊस सांधवतच असता, म्हणजे तुमचे 3 महिने वाया जातात. या 3 महिन्यामध्ये प्रति एकरी तुमचं 8 ते 9 टनाचं नुकसान होतं, कारण कांडी पावसाळ्यात लावणं, ती सांधवणं हे प्रोसेस खूप चिखलामध्ये ते काम करणं, क्लिष्ट कवायत, रोपं आणून नंतर लावणं, ती जगवणं, ह्यापेक्षा ऑलरेडी एक व्हिडिओ आम्ही दिलेला आहे. जर तुमचं स्वतःचं घरचं बियाणं असेल तर कांडीच लावली पाहिजे तुम्ही. जर घरचं बियाणं नसेल तर मात्र गॅरंटेड एखाद्या रोपवाटिकेतून तुम्ही रोप घ्या. तर हे झालं आपल्याला पावसाळ्यात कांडी लावण करत असताना घ्यायची नेमकी काळजी. नमस्ते.